मित्रांनो, आपण असे खूप मुलं बघतो, त्यांना ते काम करायची इच्छा तर नसते, पण घरच्यांच्या दबावाखाली, समाजाच्या दबावाखाली, कोणीतरी चांगलं म्हणाले म्हणून, त्यांना आवडायले, इतरांना आवडायले म्हणून ते काम मी करतो किंवा एखादी नोकरी करतो. आवडत तर त्याला बी नाही, किंवा पाहुणे रावणे चांगले म्हणून ते नोकरी करते किंवा ते एखादं काम करते किंवा मुलगी भेटत नाही म्हणून ते काम करते. शेती करायची असते, शेतीविषयी त्याला आवड असते, पण मुलगी भेटत नाही म्हणून कुठेतरी एखादी काम करायला बारीक सारीक, स्वतःला विसरून, स्वतःचं अस्तित्व विसरून दुसऱ्याने मला चांगलं म्हणावं म्हणून मी ते काम करावं, एखाद्यानं मला चांगलं म्हणावं आणि म्हणून मी माझं काम आवडीचं सोडून ते काम करत बसू, स्वतःचं अस्तित्व विसरून. असे कितीतरी मुलं आहेत की त्यांना शहरात राहू वाटत नाही, नोकरी करू वाटत नाही, पण मुलगी भेटत नाही म्हणून नोकरी करतात. अरे थू, एखादी शेंबडी पोरगी भेटेल म्हणून आपण स्वतःचं अस्तित्व विसरायचं, स्वतःच्या आवडीनिवडी विसरायच्या. कोणासाठी? त्या शेंबड्या पोरीसाठी. आपलं अस्तित्व आपण विसरून चाललो. आपल्याला काय करायचं आपण माहीत असून करणं, आणि घरचे बी नाही बाबू तू तेच कर. अरे ते पोरगं म्हणजे स्वतःला काय करायचं विसरून जायचं आणि इतरांना आवडून म्हणून तेच करायचं. देवानं आपला जन्म कशासाठी दिलाय? स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला, स्वतःचे गुण हे करायला, स्वतःच्या आवडीनिवडी करायला, स्वतःला काहीतरी करून जायचं, स्वतःचे कर्म काहीतरी करून जायचे. आणि आपण काय करायलो? दुसऱ्याला आवड म्हणून ते काम करायचंय. एखाद्याला खूप आवड असते शेती करायची, घरी बी शेती भरपूर असते, शिक्षण बी भरपूर जायला असते, पण घरचे करू देत नाहीत. काहून? आणि तू शेतीत काम केलं तुला कोणी पोरगी देणार नाही. अरे त्या शंभर पोरीसाठी आपण स्वतःच विसरायचं. आणि आपल्याला आवड, आपल्याला शेतीत काय करायचं असते किंवा एखाद्या विषयात अलग विषयात काही करायचं असते, ते काहून नाही करायचं? या गोष्टीसाठी आपल्याला माहित पाहिजे आपण कसे आहेत. आपण जर परफेक्ट असलो ना, लोक आपल्या मागं लागतात. आपण परफेक्ट राहिलं पाहिजे. ते म्हणतात ना धुतल्या तांदळासारखा, तसं आपल्या कामात, आपल्या कर्मात, आपल्या वागणुकीत, आपल्या संस्कारात परफेक्ट शंभर टक्के असायला पाहिजे. आपण कोणी चॅलेंज नाही घ्यायला पाहिजे. आपली आपलं काम असो, आपली वागणूक असो, आपले संस्कार असो, बरोबर ना? या कामात आपण टॉपमध्ये राहिलो ना, आपल्या कामात, आपल्या कर्मात आपला डाग लागू द्यायचा नाही कुठं, लोक आपल्या पाठीमागं लागतात. आपलं अस्तित्व विसरायचं, लोकांसाठी काम करायचं. मग हे देवानं आपल्या जन्म कशासाठी दिलाय, बरोबर ना? एखादं काम आपल्याला करायचं असते, ते काम आपल्याला माहित हो तो हो होस तर वीस वर्ष निघून जातात. ते काम देवानं आपल्या जन्म कशासाठी दिलाय हे काम माहित हो होस तर आपल्याला वीस वर्ष निघून जातात. नेमकं ते काम करायला लागतंय, अं, पोरीचा प्रश्न येते. अरे आपलं अस्तित्व विसरून, आपलं काम विसरून आपण या गोष्टीच्या मागं लागायचं. आपण पाहिजे, आपल्याला स्वतः धमक पाहिजे, हे काम मला करायचं आणि मी ते परफेक्ट करीन. इतरांच्या सल्ल्यामुळे किंवा इतरांना मला चांगलं म्हणावं आणि एखादी शेंबडे पोरीनं मला कोणी हे करावं, अहं, आपलं अस्तित्व आपण विसरायचं नाही. आपल्याला माहिती ना आपण किती परफेक्ट आहेत, तेच काम करायचं. ऑटोमॅटिक समाज आपल्या पाठीमागे लागते. फक्त आपण ब्रँड पाहिजे. आपली संस्कृती, आपलं वागणूक, आपलं चरित्र ब्रँड पाहिजे. लोक आपल्या पाठीमागे लागतात. हे आपल्या बापाला बी कळावं, आपलं पोरगं चांगलं आहे आणि आपलं पोरगं जे करायला ते चांगलं करायला. घरच्यांचा पण सपोर्ट असो, आपला मुलगा काय करते आणि त्याचा सपोर्ट देण्यासाठी, त्याच्या मागं आपण उभं राहण्यासाठी खंबीरपणे जे आपलं पोरगं करते ते ओकेच करते. आणि हे काही काहीच्या नशिबात परफेक्ट आहे, आमच्यासारख्याच्या नशिबात ओके, जे आपण म्हणून ते आपला बाप हा ठीक आहे, मी त्या पाठीमागं उभा आहे. तसं आपल्याला जे काम करायचे ते काम इतरांमुळं नाही टाळायचं. अह आपल्या आयुष्यात येईल मग कोणी पोरगी देईन किंवा कोणी काय करेन, अह हे समाजात आज नव्वद टक्के हेच चालू आहे. त्याच्यामुळे मला वाटलं व्हिडिओ बनव. बरेच लोक बघतो, अरे तुझ्या घरी शेती आहे, चांगल्या गोष्टी, शिक्षण चांगलं झाले, आवडत्या विषयात आहे, सगळ्या गोष्टीत पैसा आहे, सगळ्या गोष्टी, म्हणतो इकडं तू हे काम काय करायला किंवा हा काय करायला, या विषयात कसं काय आला, तर ते सांगतं या या गोष्टीमुळं मग लोकांनी चांगलं म्हणावं, घरच्याला बी वाटायला बाबून हेच करावं. अरे आपलं आयुष्य हे देवाने एकदा आयुष्य दिले आपल्याला, की असं भंगरी भोंगरी लोकांसाठी आपलं आयुष्य खराब करायचं नाही. आपण ब्रँड आहेत ना, आपण चांगले आहेत ना, आपण शंभर टक्के आपले जे स्वतःला दिले ना, ऑटोमॅटिक जग आपल्या पाठी पाठीमागे लागते. ऑटोमॅटिक लोक, समाज पाडून राहणे आपल्या पाठीमागे लागतं. पण आपण ब्रँड पाहिजे, नाही तर आपणच आसमान पे लटका, खजूर पे अटका ना घर का ना घाट का, अं, मग त्याला काय अर्थ आहे? बरोबर. आपलं काम काय करायचंय, हे आपलं अस्तित्व कशासाठी दिले देवानं, आपल्याला जन्म कशासाठी दिला आणि आपल्या कर्म काय करायचे, स्वतःला सांगायचं I am is brand. आपल्याला कोण आहे, आपल्याला काय करायचं आणि आपण कोण आहेत आणि आपली पॉवर किती हे आपल्याला माहीत असेल पाहिजे. ऑटोमॅटिक समाज आपल्या पाठीमागे लागते, ऑटोमॅटिक लोक आपल्या पाठीमागे लागतात. पण आपण ब्रँड वागायला पाहिजे, आपले कर्म चांगले असायला पाहिजे, आपलं चरित्र चांगलं असायला पाहिजे. या विषयावर तुम्हाला काय वाटतंय?